श्रोतेहो नमस्कार. कार्यक्रमात आज ऐकूया वृंदा गजेंद्र यांच्या वारीविषयी चिंतनाचा दुसरा भाग.
मन माझे चपळ न राहे निश्चळ, मन माझे चपळ न राहे निश्चळ. ही तुकारामांची रचना. आज ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मंडळी हा अनुभव तुम्हाला सांगताना माझं सहज chintan होतंय. वारीमध्ये शूटिंग सुरू झालं. आम्ही वेगवेगळ्या दिंड्यांमध्ये सामील होत होतो. वारीतल्या लोकांनी आम्हाला संपूर्ण सहकार्य केलं असं म्हणायचं की त्यांना त्यांच्या विठ्ठलाचीच इतकी ओढ होती की त्यांना शूटिंगचं वगैरे काही अप्रूपच नव्हतं असं म्हणायचं. लाखोंचा जनसमुदाय कुठलाही भेदभाव, उचनीच असं काहीही मनात न आणता इतके दिवस रात्र एकत्र प्रवास करतो, तोही पायी. एकीकडे मी म्हणून हे सगळं बघत होते आणि दुसरीकडे सगुणा म्हणून. नवरा घर सोडून प्रियकरासोबत पळून जायला आलेली ही सगुणा ST स्टँडवर प्रियकर वेळेवर पोचला नाही आणि आत्ता कुठे जायचं म्हणून ही सगुणा वारीत सहभागी झाली होती. या अशा सगुणा या वारीमध्ये सुद्धा असतील का असा प्रश्न आज मला पडतोय. आयुष्यात काहीतरी हरवलेल्या, काहीतरी गमावलेल्या या विठ्ठलाच्या निमित्ताने काही स्वतःचाही शोध घेत असतील का? वारीमध्ये एकत्र स्वयंपाक करणं, जेवणं, संध्याकाळ झाली की भजन, प्रवचन, कीर्तन म्हणणं आणि ठरलेल्या ठिकाणी मुक्काम करून पुन्हा दुसऱ्या दिवशी प्रवास करणं असा वारकऱ्यांचा दिनक्रम होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मला जाणवलेला हा ऊर्जेचा स्रोत. इतकी ऊर्जा या वारीमध्ये आणि गणपती विसर्जनामध्येच मी अनुभवली आहे. पण गणपतीची ऊर्जा ही एक दिवसाची असते, पण इतके दिवस ही ऊर्जा घेऊन एका ध्येयाने एका दिशेने प्रवास करणे हे मात्र अद्भुत आहे. सगुणाला या वारीमध्ये नाईलाजाने सहभागी व्हावं लागलं, पण मी मात्र लहानपणापासूनच्या ओढीतून सहभागी झाले होते. दोघींचाही त्यांचा त्यांचा शोध चालूच होता. माझा जाणून बुजून सतर्क राहून आणि सगुणाचा नकळतपणे. महाराष्ट्राच्या गावागावातून आलेल्या वेगवेगळ्या दिंड्या, त्यांचे दिंडी प्रमुख आणि सहभागी वारकरी या व्यतिरिक्त सुद्धा अनेक लोक या वारीत सहभागी असताना दिसले. प्रत्येकाचा उद्देश मात्र वेगळा. जसं आम्ही शूटिंगसाठी, तर आणि कोणी फक्त फोटो काढणारे, कोणी पत्रकार, कोणाला घरातून नाईलाजास्तव पाठवून दिलेले, कोणी स्वेच्छेने आलेले आणि बरेच वेगवेगळ्या ध्येयाने आलेले स्त्री पुरुष इथे भेटले. एकूण काय, विठ्ठलाच्या निमित्ताने प्रत्येकाचा काही ना काही शोध चालू होता.
त्यातल्या किती जणांना त्यांना हवं असलेलं काही मिळालं असेल की नाही हा वेगळा मुद्दा. पण टाळ मृदंग, दिंड्या पताका आणि डोक्यावर तुळस, गळ्यात तुळशीची माळ घालून अनवाणी जाणारा लाखोंचा जनसमुदाय अनुभवणं हीच मोठी गोष्ट होती. आमचं शूटिंग दिवस रात्र मस्त चालायचं. चित्रपटात गाणीसुद्धा बरीच होती, तीसुद्धा आम्ही वारकऱ्यांसोबत केली. 2002मध्ये मी ही वारी केली होती. त्यावेळी मोबाईलचं इतकं वेड कोणालाही नव्हतं आणि आज मला अत्यंत आनंद आहे की माझी वारी त्यावेळी होऊन गेली. 5 वेगवेगळ्या व्यक्तिरेखांचा, ज्यांचा एकमेकांशी काहीही संबंध नाही, त्यांच्यामार्फत वारीचा हा प्रवास या चित्रपटामध्ये दाखवलाय. त्यातली एक चोर मुलगी, ज्या एकटीचा बाकीच्या 4 व्यक्तिरेखांशी थेट वेगवेगळ्या प्रसंगी संबंध येतो आणि ही चोर मुलगी नकळतपणे त्यांच्या जगण्याचा उद्देश, घडलेल्या चुकांचा पश्चाताप कसा व्हायला हवाय हे दाखवून जाते. विठ्ठल विठ्ठल असा हा कोण आहे? अहो, तो तुमच्या आमच्यातलाच आहे. तो चराचरात आहे. फक्त आपली दृष्टी, आपले विचार भानावर हवे. कोणाच्या रूपात, कोणाच्या मुखातून तो मार्ग दाखवेल हे आपल्याला कळायला हवं. आणि ह्या प्रवासात ते सगुणाला पावलोपावली लक्षात येत जातं की मी काय गमवलंय आणि त्या बदल्यात मी काय मिळवलंय.
वृंदा गजेंद्र यांच्या वारीविषयी चिंतनाचा दुसरा भाग आत्ताच आपण ऐकला. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं आशिष शेडगे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.